सादा जीवन उच्च विचार, मानव जीवन का श्रृंगार, कैसे बदले जीवनधारा, प्रेक्षा ध्यान साधनाद्वारा, संयम ही जीवन है अशा प्रकारच्या आशयाचे विविध संदेशाचे फलक घेत शालेय विद्यार्थी, युवक युवतींसह महिला व पुरुषांनी मोठ्या संख्येनं अभिवादन यात्रेत सहभाग घेतला. आणि जैन तेरापंथचे धर्मसंघाचे महातपस्वी आचार्य श्री महाश्रमणजी यांचं पुण्यात स्वागत केलं. नेपाळ, भूतान देशासह भारतातील 23 राज्यात जवळपास 60,000 किलोमीटरपेक्षाही अधिक पदयात्रा करणाऱ्या श्री महाश्रमणजी यांचं गंगाधाम चौकाजवळील वर्धमान सांस्कृतिक केंद्रात दिनांक 2 एप्रिलपर्यंत दररोज सकाळी 9:30 वाजता प्रवचन होणार असून दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. आचार्य श्री महाश्रमण प्रवास व्यवस्था समितीतर्फे गंगाधाम चौक येथे श्री महाश्रमणजी यांचं आगमन होताच मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर आयोजित अभिवादन रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं जैन बांधव सहभागी झाले. यावेळी श्री जैन श्वेतांबर तेरापंथ सभाचे अध्यक्ष महावीर कटारिया, आचार्य महाश्रमण प्रवास व्यवस्था समितीचे संयोजक महेंद्र मरलेचा, स्वागताध्यक्ष रतनमल दुगड आदींनी मनोगत व्यक्त केलं. महिला मंडलनं स्वागतगीत सादर केलं. यापूर्वी सन 1968मध्ये तेरापंथ धर्मसंघाचे नववे गुरु आचार्य श्री तुलसी हे पुण्यात आले होते. त्यानंतर तब्बल 57 वर्षानंतर 11वे आचार्य महाश्रमणजी यांचं पुण्यात आगमन झालंय. वाकडेवाडी, शनिवारवाडा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर मार्गे येताना विविध ठिकाणी आमदार सुनील कांबळे, रवींद्र धंगेकर यांनी स्वागत केलं. प्रवचनात आचार्य श्री महाश्रमणजी म्हणाले, मनुष्यत्व हे दुर्लभ सांगितलंय. जे दुर्लभ आहे ते आपल्याला मिळालं आहे आणि त्यामुळेच मनुष्य जीवनाला विशेष महत्त्व आहे. आपल्या जीवनात वेळेचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे. मानवी जीवनात मिळालेल्या वेळेत आत्मकल्याणासाठी आपण खूप करू शकतो. साधना किंवा आराधना देखील या वेळेत होऊ शकते. धर्म हा कल्पवृक्ष आणि चिंतामणी रत्न आहे. हे ज्याला मिळतं तो अतिशय भाग्यशाली असतो आणि जी व्यक्ती मनुष्य जन्मात धर्म आराधना करत नाही, साधना करत नाही, ती व्यक्ती भाग्यशाली असू शकत नाही. त्यामुळे धर्माप्रती जागरूकता असणं गरजेचं आहे. त्यासाठीच वेळेचं मूल्यांकन व सदुपयोग आपण करायला हवा. नशामुक्त पुणे आणि नशामुक्त भारत या अभियानांतर्गत या दौऱ्यामध्ये आचार्य श्री महाश्रमणजी मार्गदर्शन करणार आहेत. आचार्य श्री महाश्रमणजी यांनी जनकल्याण आणि राष्ट्राच्या चारित्र्य निर्माणासाठी पदयात्रा करत सद्भावना, नैतिकता, व्यसनमुक्तीचा संदेश दिला आहे. त्यांच्या प्रेरणेनं लाखो लोक व्यसनमुक्त झालेत. दिनांक 2 एप्रिलपर्यंत वर्धमान सांस्कृतिक भवन आणि 2 एप्रिलला तेरापंथ भवन, दिनांक 3 एप्रिल रोजी मगनकुंज कल्याणीनगर आणि दिनांक 4 एप्रिल रोजी वाघोली येथे कार्यक्रम होणार आहेत. आचार्य श्री महाश्रमण प्रवास व्यवस्था समिती एवं समस्त तेरापंथ समाज पुणे, श्री भिक्षू मेमोरियल फाउंडेशन, तेरापंथ युवक परिषद, तेरापंथ महिला मंडळ, तेरापंथ प्रोफेशनल फोरम, अनुव्रत समिती यामध्ये सहभागी झाले होते. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.
बाहर चल के आ रहे हैं.
सर, पलीकडे जाऊ ना जरा. हो, घ्या घ्या व्यवस्थित.
नमस्कार.